हाय फ्रेंड्स, तर आज आपण बघणार आहोत पनीर बनवण्याची पद्धत. तर घरच्या घरी अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीत पनीर बनवणार आहोत. दुधामध्ये फक्त एक वस्तू घाला आणि आपलं पनीर रेडी आहे. तर ह्याच्यामध्ये आपण नो दही, नो व्हिनेगर हे पदार्थ आपण वापरणार नाही. अगदी घरच्या घरी आपल्या लिंबू असतं, तर एक लिंबूचा वापर फक्त आपण करणार आहे 1 लिटर दुधासाठी. तर मस्त असं आपलं पनीर रेडी होतं. तर अगदी ताजं आणि फ्रेश पनीर घरच्या घरी आपल्याला मिळून जातं. तर चला तर मग पनीरची रेसिपी सांगते. त्यासाठी 1 लिटर दूध घेतलं, ते छान उकळायला ठेवलं. उकळल्यानंतर यामध्ये आपण एक लिंबूचा रस यामध्ये टाकायचा. तर मी वाटीमध्ये रस तो पिळून घेतलेला आहे, बघू शकता. तो रस मी थोडा थोडा टाकणार आहे, 2 वेळा टाकायचा. तर मस्त असं आता मग हे चमच्याने किंवा उलटण्याने छान असं मिक्स करायचं. मिक्स केल्यानंतर ह्याच्यामध्ये गाठी गाठी व्हायला लागतात, म्हणजे आपलं हे पनीर दूध फाटायला लागतं. दूध फाटल्यानंतर ना बघू शकता अशा प्रकारे दूध पटकन 5 मिनटात आपलं हे दूध पूर्ण फाटून असं सेपरेट पाणी आणि घट्टसर दुधाचा गोळा असं सेपरेट असं होऊन जातं. तर छान असं आपलं आता दूध फाटलं आहे. तर मी फक्त एका लिंबूपासून आपल्याला 1 लिटर दुधाचा पनीर बनवणार आहोत. तर आपल्याला पनीर 300 ते 250 ग्रॅमपर्यंत पनीर मिळतं. तर त्यासाठी आता आपल्याला दुसरी स्टेप आहे ती म्हणजे गाळून घ्यायचं. तर गाळून घेण्यासाठी एक भांडं घेतलं, त्यावर मी पुरणाची चाळण ठेवली. त्याच्यावरती एक सुती कापड छान असं स्वच्छ कापड टाकून घ्यायचं, मस्त असं पसरवून घ्यायचं. त्यानंतर ह्याच्यामध्ये आपण ते दूध फाडलेलं जे आहे ते ह्यामध्ये मिश्रण ओतायचं. ते ओतून मग गाळून घ्यायचं. वरती घट्ट पदार्थ राहतो तो पनीरचा भाग असतो आणि जो खाली पाणी राहतं ते सुद्धा आपण वेस्ट नाही घालवायचं. त्याचं आपण पीठ मळायला वापरू शकतो किंवा एखाद्या भाजीत आपण वापरू शकतो. खूप टेस्टी लागते. तर अजिबात वाया जाऊ द्यायचं नाही, कारण की ते दुधाचंच पाणी आहे ना. तर छान असं आता मग आपलं हे बघू शकता असं घट्टसर आपलं पनीरचा भाग सेपरेट आणि खाली दुधाचा भाग म्हणजे पाण्याचा भाग सेपरेट असा झालेला आहे. तर यातलं आता लिंबूचे जे बिया आहेत ते मी बाजूला काढून घेते. तर छान असं पसरवून घ्यायचं. त्यानंतर मग त्याची पुरचुंडी बांधायची, म्हणजे एक गोळा बांधायचा. तर गोळा बांधून छान असं निथळून घ्यायचं दाबून दाबून. त्यानंतर मग त्याची एक गाठ मारायची त्या पुरचुंडीची आणि मग एक खाली डिश ठेवायची, त्याच्यावरती पुरचुंडी थापून व्यवस्थित गोलाकार द्यायचा आणि त्याच्यावरती मग एक वजन ठेवायचं. तर वजनदार वस्तू माझ्याकडे पाटा वरवंटा नसल्यामुळे मी ह्याच्यावर डबा ठेवला आहे. तुम्हीही डबा ठेवू शकता. डब्यामध्ये 2 ते 3 किलोपर्यंत वजन असलं तरी चालतं. तर छान असं 2 ते 3 तासाने आपण बघू शकतो. तर अशा प्रकारे घट्टसर पनीर आपलं रेडी होतं. अगदी ताजं फ्रेश घरच्या घरी पनीर बनवून माझं रेडी आहे. तर तुम्ही कधी बनवताय मग नक्की बनवा आणि कमेंट करून नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करून जवळ असलेले बेल आयकॉनचं बटनवर क्लिक करा, जेणेकरून आपले तुम्हाला व्हिडिओ पाहायला मिळतील. तर धन्यवाद, भेटू पुन्हा छान रेसिपी घेऊन.